श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षिभूतम् नमामी भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असो आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नाम आमच्यासाठी ठेवले आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावे आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची एकमेव प्रार्थना आहे जय जय समर्थ मी फक्त एका नामातच आहे मनुष्य कितीही मोठा असला उत्तम पुराण आणि प्रवचन सांगणारा जरी असला तरी तो जर नामात राहत नसेल किंवा त्याच्या संगतीत परमेश्वरांचे प्रेम लागत नसेल तर तो कदापिही संत म्हणून समजला जाणार नाही संतांचे नातेवाईक संत असतातच असे आपण नोकरी तर आपला मुलगा नोकरीत करीलच असे काही नाही तसेच जो भगवंताचा आहे त्याचा मुलगा भगवंताचा असेलच असे नाही असे संत जरी झाला तरी त्याने चार माणसांसारखेच वागावे काहीतरी वागणे हे संतांचे वागणे नव्हे अत्यंत निर्भयता हा संतांचा पहिला गुण आहे कारण सर्व ठिकाणी मीच आहे भावना झाल्यावर भयाचे नाही साधूच्या भयाचा संकल्प नसल्यामुळे वाघ सिंह साप त्याला त्रास देत नाही अगदी जंगली वाघाकडे देखील निर्भयतेने नजरा नजर केली तर तो अंगावर येत नाही शिवाय साधूंच्या शुद्ध अंतकरणाचाही त्याच्यावर परिणाम होतो अशा रीतीने संतांच्या अंतकरणाची प्राणीमात्रांना सुद्धा जाणीव असते अशा संतांचा सहवास मिळणे ही फार भाग्याची गोष्ट आहे परमेश्वराचे प्रेम लागणे किंवा सतत मुखात ना मिळणे हेच संतांच्या संगतीत राहून साधायचे असते संतांची अखंड संगत नामानेच ठेवता येईल जिथे नाम तिथे संतांचा सहवास आहे तुकाराम महाराजांसारखे संतसुद्धा देवापाशी मागताना तुझा विसर न पडावा हेच मागतात तसेच रामदास स्वामी देवाला म्हणतात तुझा योग म्हणजे तुझा सहवास मला नित्य घडू दे योग असणे म्हणजे दुसरे काही नसून बन जेव्हा अनुसंधानापासून अलिप्त होऊन इतर विचारात भटकते तेव्हा त्याला आवडून परत अनुसंधानात लावणे हीच योगशक्ती हुकुम कितीही कडक असे ना का परंतु त्याच्या खाली जर सही नसेल तर त्या हुकुमाला महत्व नाही साहेबांच्या सहीच्या कागदाला महत्व आहे नाम हे सर्व साधना राग येत असे रागाच्या भरात तो आपले डोके आपटून घेई त्याला मी सांगितले रोज स्नान करून झाल्यावर आपल्या पोटावर गंधाने रामनाम लिहून ठेव आणि ज्या ज्या वेळी राग येईल त्या त्यावेळी त्या नामाकडे पहा आणि त्या प्रयोगाने त्या मुलाचा राग आपोआप शांत झाला खरोखर नामात किती प्रचंड शक्ती आहे अनुभव घरून तर पाहा मी आजपर्यंत सर्वांना नामच सांगत आलो आहे मी इथे नाही मी तिथे नाही मी केलो नाही मी जात नाही मी फक्त एका नामातच आहे ज्याच्याजवळ भगवंताचे नाम आहे त्याच्या मागे पुढे मी आहेच आजचे बोधवचन तुम्ही भगवंताचे नाम घ्यावे या पदीकडे सत्य सांगतो मला कशाचीही अपेक्षा नाही जानकी जीवन स्मरण जय जय राम श्री राम समर्थ